जन्माच्या दाखल्यापासून गोष्टी मागता, एक छोटीशी चूक असेल तर आमच्या फॉर्म रिजेक्ट करता आणि तुमच्या कामाच्या वेळी तुम्ही असं का करता?
माझा आहे.
साधा फोटो नाही साहेब.
बघा, यांचा नाव पण नाही आयडी वर, फोटो पण नाहीये. हे लोक मशीन घेऊन आलेत, काही त्यांच्याकडे आयडी प्रूफ नाहीये.
यांना आयडेंटिटीची गरज नाही का?
आणि यांच्या हातात बॅलेट मशीन आहे.
आणि यांच्याकडे ज्या मशीन आहेत त्या ओरिजिनल आहेत का डुप्लिकेट हे पण माहिती नाहीये.
माझ्यासोबत घेऊन आलो त्यांच्या.
मला मशीन चालू नाही झाल्या. मला जर आता ह्या मशीन तुम्ही आणलेल्या चालू नाही झाल्या, आपण ह्याच्यावर ऍक्शन घेणार.
प्रॉपर सील आहे, प्रॉपर सील आहे. इव्हेंट स्ट्रॉंग मधून आला आहे, झोनची साईन आहे.
हे बघा,
खुला कुठे आहे तो? तो
मी सगळे
मला मशीन चालू पाहिजे, मला बाकीचं काय माहिती नाही.
सगळ्या गोष्टी ऍक्सेप्ट करतो, सगळ्या गोष्टी आम्ही ऍक्सेप्ट करतो, पण हे दोघं कोण आहेत? यांचा काय अधिकार आहे?
नावच नाही, फोटो.
या दोघांचा काय अधिकार आहे?
बॅलेट युनिट यांच्यासाठी.
मग हे घातलंच कशाला आहे बरं?
वाजले किती?
लाईट नाही ना, मग घातलं कशाला?
वाजले किती? किती? 9:30 वाजता मशीन बंद पडली.
9:30ला बंद पडली.
मशीन आणल्या, पहिला मशीन दिलायच ना तुम्ही.
किती आहे बघ, किती वाजले ताई? ताई, किती वाजले? 9:30ला मशीन बंद पडल्या होत्या.
11 वाजले.
आता मला हे मशीन चालू करून दाखवतो बघ.